मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे.
मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे.
मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे.
मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे.
मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे.
मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे. मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे.
मी सुरक्षित आहे. मी स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. मला स्वतःच्या सुरक्षेची कुठलीही चिंता नाही आहे. आयुष्य आनंदाने आणि सुरक्षितपणे घालवणं हे मला सहज शक्य आहे आणि तो माझा अधिकार आहे.